नमस्कार, मी अनिल कुमार तुळशीराम धारे, RASHTRAMATA ACADEMY JALNA. आज आपण या चित्रामध्ये दाखवलेले भारतीय हरित क्रांतीचे जनक, ज्यांनी भारताची अन्नधान्याची गरज पूर्ण व्हावी म्हणून तांदूळ आणि गव्हाच्या अनेक जाती शोधून काढल्या, त्या एम एस स्वामीनाथन यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत. परीक्षेमध्ये त्यांच्याबद्दल जे मुद्दे येतात त्याबद्दल थोडी चर्चा करूया. पहिली गोष्ट म्हणजे एम एस स्वामीनाथन यांचं पूर्ण नाव काय आहे, तर त्यांचं पूर्ण नाव आहे मनकोंबू सांबशिवम स्वामीनाथन. दुसरा प्रश्न असा येऊ शकतो की एम एस स्वामीनाथन यांचा जन्म केव्हा झाला, तर उत्तर आहे सात ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस. परत प्रश्न असा येऊ शकतो की एम एस स्वामीनाथन यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला, तर त्या गावाचं नाव आहे कुंभकोणम आणि कुंभकोणम हे गाव तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये असा प्रश्न येतो की भारताच्या अतिदक्षिणेला असणारं राज्य कोणतं, तर उत्तर आहे तामिळनाडू. आणि याच तामिळनाडू राज्यामध्ये भारताच्या हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन यांचा कुंभकोणम या गावी जन्म झालेला आहे. परीक्षेमध्ये असाही प्रश्न येतो की भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण, त्याचं उत्तर आहे एम एस स्वामीनाथन. कारण की भारताची जी अन्नधान्याची गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी तांदूळ आणि गहू या पिकांच्या नव्या नव्या जातींचा संशोधन एम एस स्वामीनाथन यांनी केलेलं आहे. ते राष्ट्रीय शेतकरी आयोगाचे अध्यक्ष सुद्धा दोन हजार चार मध्ये होते आणि याच आयोगाला स्वामीनाथन आयोग सुद्धा म्हटलं जातं. आजही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी शेतकऱ्यांना लागू कराव्या याबाबत मागणी होत असते. ते राज्यसभेचे सदस्य सुद्धा होते दोन हजार सात दोन हजार तेरा या कालावधीमध्ये. त्याचप्रमाणे एम एस स्वामीनाथन यांना आशियाचा नोबेल समजला जाणारा रॅमन मॅगसेसे पुरस्कार प्राप्त झालेला आहे. ते वर्ष आहे एकोणीसशे एकाहत्तर. त्यानंतर युनो तर्फे दिला जाणारा म्हणजे संयुक्त राष्ट्र संघातर्फे दिला जाणारा वर्ल्ड फूड प्राइज हा पुरस्कार एम एस स्वामीनाथन यांना मिळालेला आहे. आणि विशेषतः म्हणजे पहिला वर्ल्ड फूड प्राइज हा अवॉर्ड एम एस स्वामीनाथन यांना मिळालेला आहे. ते वर्ष होतं एकोणीसशे सत्याऐंशी. त्यानंतर एम एस स्वामीनाथन हे भारताचे असे कृषी वैज्ञानिक आहेत की ज्यांना भारताचे मुख्य चार नागरी पुरस्कार मिळाले आहेत, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न. पद्मश्री त्यांना मिळाला एकोणीसशे सदुसष्ट मध्ये आणि पद्मभूषण त्यांना मिळाला एकोणीसशे बहात्तर मध्ये, पद्मविभूषण मिळाला त्यांना एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आणि भारतरत्न मिळाला त्यांना दोन हजार चोवीस मध्ये. त्यांना मिळालेला भारतरत्न हा मरणोत्तर आहे. नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये भारताच्या हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचं आत्मचरित्र आहे सत्य, सेवा आणि विज्ञान, म्हणजे ट्रूथ, सर्व्हिस अँड सायन्स. अशा या भारताच्या महान सुपुत्राचा मृत्यू अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये चेन्नई या शहरामध्ये झालेला आहे.
M S swaminathan हे भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जातात. त्यांनी M S swaminathan research फाउंडेशनची स्थापना सुद्धा केलेली आहे. त्याचप्रमाणे Indian Council of Agriculture Research या संस्थेच्या स्थापनेमध्ये सुद्धा M S swaminathan यांचा सिंहाचा वाटा होता. धन्यवाद. जय हिंद.